नमस्कार, मी दिलीप गंगारामानी. अ, माझ्या कंपनीचं नाव टार्गेट पब्लिकेशन्स प्रायव्हेट लिमिटेड. टार्गेटची स्थापना दोन हजार सहा ऑक्टोबरमध्ये झालेली. तेव्हापासून असं वाटत होतं की एज्युकेशनमध्ये काहीतरी करावं, स्वतःचा काहीतरी व्यवसाय चालू करावा आणि त्याचा इम्पॅक्ट थोडा लार्जर ऑडियन्सला असेल असं काहीतरी व्यवसाय करावा, म्हणून पब्लिकेशन्समध्ये आलो. दोन हजार सहा ऑक्टोबरमध्ये पहिली पुस्तक सी ई टी, जे Maharashtra state common entrance test, जी इंजिनिअरिंग आणि मेडिकलसाठी होती त्यावेळी, त्याची पहिली पुस्तक बनवली आणि तेव्हापासून हा प्रवास सुरू झाला. टार्गेट पब्लिकेशन्स एक एज्युकेशनल बुक पब्लिशिंग कंपनी आहे. आम्ही एज्युकेशनल बुक्स तयार करतो, याला आपण सप्लिमेंटरी नोट्ससुद्धा म्हणू शकतो, जे मुलांना हेल्प करतं त्यांचे मार्क्स वाढवण्यासाठी, त्यांचं नॉलेज वाढवण्यासाठी. मुळात नॉलेज वाढलं की मार्क ऑटोमॅटिकली वाढतील हा आमचा विश्वास आहे आणि त्या ह्याच्यावरती आम्ही ही काम करतो. आज टार्गेटकडे टोटल सातशे टायटल्स आहेत, म्हणजे के जी पासून ते अगदी बारावीपर्यंत आणि बारावी नंतरचे जे नीट, जेई हे सर्व परीक्षांचे मिळून आपल्याकडे सातशेच्या वरती पुस्तक आहेत. प्रिडॉमिनेंटली आम्ही महाराष्ट्र स्टेट बोर्ड सिलेबसवर कॉन्सन्ट्रेट करतो आणि महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या मुलांसाठी ही पुस्तकं बनवतो. आज टार्गेटची टीम जी दोन हजार सहामध्ये सुरू झालेली, मी एकट्याने सुरू केलेली एक संकल्पना होती, ती आज टोटल तीनशे लोकांचा परिवार आहे आणि आपण आता दरवर्षी दहा लाख मुलांना आम्ही नॉर्मली टच करतो. हे मॅनेजमेंट आपल्या घरोघरी आहे. मला असं वाटतं की सर्वात मोठं मॅनेजमेंटचं जो एक्झाम्पल असतं ते आपल्या घरात असतं, ते आपली आई. आपल्या आईला कधीही कुठलीही गोष्ट मॅनेज होत नाही असं कधीही आई म्हणत नाही. कितीही संकट असू दे, कितीही बाहेर पाऊस असू दे, पण ते सर्व काम होणार म्हणजे होणारच. आणि आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा पाहिलं तर बरेच असे ग्रंथ आहेत जिथून मॅनेजमेंटवर पण अर्थशास्त्र वाचलं, चाणक्य, स्ट्रॅटर्जी, स्टेट क्राफ्ट याच्यावरती बरंच गायडन्स दिलं गेलंय. आपण भगवद्गीताही म्हटलं तर भगवद्गीतामध्ये बरेच लेसन्स आपले इथिक्स, रिस्पॉन्सिबिलिटी, कर्म, धर्म या गोष्टीवरती आपल्याला शिकवलं गेलंय.
मुळात आपली जी संस्कृती आहे त्याच्यात आधी ती जॉईंट फॅमिली असायची. त्या जॉईंट फॅमिलीमुळे सुद्धा बरेच मॅनेजमेंट लेसन्स आपल्याला कळतात, कसं शिकावं, कसं लीडरशिप्स व्हावी, लीडरशिप स्किल्स डेव्हलप करावे, हे आपल्या संस्कृतीमध्ये आहेतच. आणि अनेक असतात ज्याला आपण मॅनेजमेंट ज्याच्यातनं शिकू शकतो. जसं काय आपल्या जुन्या काळात आणि आताही काही ठिकाणी विलेज पंचायत आहेत, त्या पंचायतीमध्ये पण कशी एखादी कम्युनिटी एकत्र यावी, सोशल वेलफेअर करावं, छोटे मोठे डिस्प्युट्स हँडल करावे. शिकायला गेलं तर मॅडम ज्ञान सर्व ठिकाणी आहे. आणि मॅनेजमेंट जसं मी सांगितलं, आपल्या घरोघरी आपण आईला सुद्धा पाहिलं तर मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा चांगलं मॅनेजमेंट लेसन कुठेही नाही. तर मॅनेजमेंट हे आपल्या स्वभाव आपल्या आजूबाजूला घडतच आहे आणि घरोघरी होत आहे. आपल्याला नुसतं बघायचा दृष्टिकोन बघावा बदलावा लागेल. लोकांना असं वाटतं की डिजिटलायझेशन आल्यामुळे पुस्तकाची व्हॅल्यू खूप कमी होणार आहे, असं मला स्वतःला वैयक्तिक वाटत नाही. येस, हायब्रिड मॉडेल येणार आहे. जी डिजिटल मोड ऑफ एज्युकेशन आहे ती पुस्तकाची क्वालिटी एनहान्स करण्यासाठी वापरली पाहिजे. मुलांना एखादा कन्सेप्ट समजत नाही तर त्या कन्सेप्टला कसं व्हिडिओच्या माध्यमातून किंवा एक्स्ट्रा रिडिंग मटेरियलच्या माध्यमातून कसं त्याला समजवता येईल, किंवा मुलांच्या मनात जसे डाऊट्स येतील तर ते डाऊट सॉल्व्ह करण्यासाठी टेक्नॉलॉजीचा उपयोग कसा केला जाईल असं मला वाटतं. एक हातात पुस्तक घेतल्यावरती ते पुस्तक वाचायचा जो जी मजा आहे ती मला नाही वाटत डिजिटलवर आहे. हो, टेक्नॉलॉजी ऑडिओ बुक्सकडे वगैरे, ऑडिओ बुक्स, व्हिडिओ बुक्सकडे वळायला लागले, पण हे जे आम्ही ज्या क्षेत्रात आहोत एज्युकेशन सिस्टम, मला अजून वाटतं की पुस्तकाचं महत्त्व तिकडे आहे. आणि टेक्नॉलॉजी आम्ही टार्गेटमध्येही सुद्धा आम्ही खूप वर्ष आधीच टेक्नॉलॉजी इन्फ्यूज केली आहे क्यू आर कोडच्या माध्यमातून. काही असे कन्सेप्ट असतात जे आम्हाला वाटतं की मुलांना समजणार नाही, त्याला व्हिडिओच्या स्वरूपात करतो. काही ॲडिशनल प्रॅक्टिस देतो मुलांना क्यू आरच्या माध्यमातून, वेअर ते ॲडिशनल टेस्ट घेऊ शकतात, त्यांचा कन्सेप्ट टेस्ट करू शकतात. तर टेक्नॉलॉजीचा नक्कीच फायदा झालाय आणि मला असं वाटतं की टेक्नॉलॉजीमुळे मुलांच्या ज्ञानमध्ये नक्कीच भर पडेल. माझे मेंटर श्री आनंद लिमये यांनी मला Janata Sahakari Bank बरोबर इंट्रोड्यूस केलं दोन हजार अकरामध्ये. आज तेरा वर्षापासून मी Janata Sahakari Bank बरोबर असोसिएटेड आहे. मॅम, मला असं वाटतं की ती बँक अशी कॉर्पोरेट बँक नसून ती एक पर फॅमिली आहे माझ्यासाठी. आज जे काय मी इथे बसून कदाचित तुमच्यासमोर बोलू शकतोय त्याच्यात खूप मोठा वाटा Janata Sahakari Bankचा आहे.
मला वेळोवेळी म्हणजे काहीच नसतानापासून जनता सहकारी बँकने जे सपोर्ट दिला ते आणि आजही ज्या प्रकारचा सपोर्ट मला जनता सहकारी बँकमध्ये भेट मला मिळतंय, मला असं वाटतं ते मला कुठेही मिळालं नसतं. आणि मी हे नुसतं जनता बँकेचं इंटरव्ह्यू आहे म्हणून मी बोलत नाही, तुम्ही मला कुठेही विचारलं तर माझं उत्तर ते तेच असेल. मुळात मला सर्वात जास्ती काय आवडतं जनता सहकारी बँकमध्ये, तर एंट्री केल्यापासून जे आपण पहिल्या व्यक्तीला भेटतो तर ते टॉप मॅनेजमेंटपर्यंत मी नेहमी पाहिलंय की ते नेहमी त्यांचा विचार असतो की तुम्ही वाढू कसे शकता. एक तीन महिने आधीची गोष्ट सुद्धा सांगितलं तर आमचे पुढच्या वर्षीचे प्लॅन जेव्हा आम्ही जनता सहकारी बँक बरोबर डिस्कस केले, त्यांच्या मॅनेजमेंट बरोबर डिस्कस केले, जे साथ त्यांनी दिली किंवा जे कोऑपरेशन त्यांनी दिलं ते अमूल्य आहे. त्यांचं ज्ञान नुसतं प्रपोजल्स घेऊन येस ऑर नो सांगणं किंवा एक्सेप्टेबल किंवा नाही ते कधीच सांगत नाही. मुळात त्यांचं गायडन्स नेहमी आपल्याला ते प्रेझेंट करतात आणि त्याला प्रॉपर पद्धतीने प्रेझेंट करतात की प्रपोजल सबमिशनच्या आधी मी त्यांच्याकडे सल्ला घ्यायला सुद्धा जातो आणि ते कधीही मला नाही बोललेले नाही. आणि आज परत एकदा रिपीट करतो, मी जे समोर बसलोय ते नुसतं त्याच्यात खूप मोठा वाटा जनता सहकारी बँकचा आहे. त्यांचा नेहमीच सपोर्ट आपल्याला लाभलेला आहे आणि त्यांची एक्सपर्टीज त्यांच्या लोकांची ती अमूल्य आहे मला माझ्यासाठी. मला असं वाटतं एज्युकेशन क्षेत्रा क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त लोकांनी यावं आणि येताना एक चांगला फोकस धरून यावं. एज्युकेशन मला असं वाटतं सर्वात जास्ती रेव्होल्युशन, जसं आपण डिजिटलायझेशन बोललो, सर्वात जास्ती रेव्होल्युशन एज्युकेशन इंडस्ट्रीमध्ये चाललंय. शिकवण्याचे खूप नवीन नवीन पद्धत सुरू आहेत. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस जी लॉन्च झालेली आहे मोदीजींच्या नेतृत्वाखाली, त्या पॉलिसीमध्ये बरेच असे चेंजेस आहेत ज्याच्यात मुलांचं ज्ञान वाढवण्यासाठी बरंच काम केलं जात आहे. त्याचं मूळ म्हणजे रॉट लर्निंग कमी करून कन्सेप्टकडे जास्ती भर देण्यासाठी लक्ष दिलं, फोकस केला गेलाय. मला असं वाटतं आता या क्षेत्रामध्ये, एज्युकेशन क्षेत्रामध्ये बरेच नवीन ओपनिंग युवा युवा पिढीने आले आणि एक स्पेसिफिक फोकस आणि अप्रोच घेऊन आले तर त्याचं जे स्टुडंट्स आहेत, स्टुडंट कम्युनिटी आहे, त्याचा नक्कीच फायदा होईल. म्हणून मी असं आवाहन करेन की जास्तीत जास्त लोकांनी या एज्युकेशन व्यवसायामध्ये यावं. नुसतं बिझनेससाठी नाही, पण इथिकली पण खरंच ज्ञान वाटायचं, ज्ञान वाढवण्याचं, मुलांचं ज्ञान वाढवण्याच्या उद्देशाने याच्यात यावं.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.